खूप छान वाटतंय कारण मी अँकरिंग करणार आहे पहिल्यांदा आयुष्यात. माझ्या घरी बाप्पा असतो, 1.5 दिवसाचा असतो आणि मी सुट्टी काढून दरवर्षी 1.5 दिवस जाते. दरवर्षी लहानपणापासून म्हणजे उकडीचे मोदक हे माझ्या हातचे स्पेशल असतात.
हाय, मी अनुक्षा. आज मी आले स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सव 2025च्या रेड कार्पेटवर आणि आज माझ्यासोबत एक सुंदर गोड मुलगी आहे, sharvari jog. कशी आहेस तू?
मस्त, एकदम बढिया.
खूप छान दिसतेस. काय सांगशील तुझ्या लुकबद्दल?
आज ॲक्च्युली हा जो लुक डिझाईन केला ते सगळं श्रेय जातं ते स्टार प्रवाह परिवारच्या चॅनलसाठी, कारण मी अँकरिंग करते यावर्षीचं आणि त्यासाठी त्यांनी हे सगळं डिझाईन केलेलं आहे. हेअर असेल, कॉस्ट्यूम असेल किंवा मेकअप, हे सगळं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे सगळं श्रेय स्टार प्रवाहाचं आहे.
स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव आहे म्हणजे कुटुंबाचाच गणेशोत्सव आहे. काय सांगशील, किती मजा करतेस, काय तयारी झाली?
आज खूप छान वाटतंय कारण मी अँकरिंग करणार आहे पहिल्यांदा आयुष्यात आणि तेही आपल्या परिवारामध्ये. म्हणजे जरा जरी चूकभूल झाली तरी सुद्धा सगळे आपलाच परिवार आहे आणि ते नक्कीच सांभाळून घेतील याची खात्री आहे.
आता गणेशोत्सव आहे, तुझ्या घरी बाप्पा येतात का?
हो, माझ्या घरी बाप्पा असतो, 1.5 दिवसाचा असतो आणि मी सुट्टी काढून दरवर्षी 1.5 दिवस जातेच.
अशी एखादी गोड आठवण लहानपणीची जी तुला सांगायला आवडेल प्रेक्षकांना?
मी दरवर्षी लहानपणापासून म्हणजे उकडीचे मोदक हे माझ्या हातचे स्पेशल असतात. मी लिटरली त्याचा एक बिझनेससुद्धा करते कोल्हापुरात. उकडीचे मोदक मी तयार करते. तर लहानपणीपासून ते माहिती नाही, एक अंगात कला आहे, कारण उकडीचे मोदक थोडे अवघड असतात. पण ते लहानपणापासून मी उकडीचे मोदक करते आईबरोबर आणि आता असं झालं की आई काहीच करत नाही, आता मीच करते. त्यामुळे ही लहानपणापासूनची जी एक चालू आहे प्रथा, ते चालू आहे.
अच्छा, तर आपण ना एक गेम खेळणार आहोत ज्यामध्ये मी तुला कोडं सांगणार आहे. त्यामध्ये एक पदार्थ आहे, ठीक आहे, तो पदार्थ तुला ओळखायचा आहे. तर पहिला पदार्थ आहे साखर आणि खवा सुगंधासाठी, वेलची टाका जपून, फळा फुलांच्या नावानेच तयार होते माझे नाव, मला बघता सर्वांच्या तोंडाला सुटते पाणी. गोड पदार्थ आहे.
नाही, मला असं येत. सारण, साखर, साखर आणि खवा.
साखर आणि खवा आहे. हा, फळा फुलांचं नाव आहे त्या पदार्थामध्ये.
बापरे, हे खूपच अवघड आहे, नको सांगून ना.
तो पदार्थ खूप कॉमन आहे, म्हणजे तू ओळखशील.
साखर आणि खवा, पण असे खूप पदार्थ आहेत गोड साखर आणि खवा असलेले. गुलाबजामुन, हा, गुलाब,
गुलाब <laughs> फुलाचं नाव. सो दुसरा पदार्थ आहे आकार माझा गोल, चेहरा खडबडीत, माझा रंग आहे गुळासारखा आणि माझ्या अंगावर आहेत खूप साऱ्या चांदण्या, मी करायला आहे अवघड आणि पदार्थ बिघडेल करू नका गडबडीत. सो असा पदार्थ अवघड आहे करायला गेलं तर कधी
चकली, नाही, गोड पदार्थ आहे.
गोड पदार्थ, चेहरा खडबडीत, आकार गोल,
लाडू, मोतीचूरचा लाडू किंवा काही गोल अजून काय आहे?
रंग आहे गुळासारखा,
बापरे, नाही. मोदक असतील, तळलेले मोदक असतील. नाही माहित.
अनारसे.
अनारसे. ओ.
सो अजून एक पदार्थ, बेसन, साखर, तूप साऱ्यांचे मिश्रण यात एका शहराच्या नावाने होते सुरुवात. शहराचं नाव.
बेसन.
साखर, तूप, साऱ्याचे मिश्रण यात एका शहराच्या नावाने होते सुरुवात.
सॉरी, मी खूप ढ आहे याच्यात. प्लीज मला नका विचारू असले प्रश्न खरंच.
मैसूर पाक.
मैसूर पाक. कारण मी मुळात एक कणही गोड खात नाही, मला आवडत नाही गोड, त्यामुळे मी त्या गोष्टींकडे कधी जातच नाही. <laughs>
ठीक आहे, आता एक सोपं असं की पदार्थ सांगते, फक्त लागणारं साहित्य तुला सांगायचं. ठीक आहे. पुरणपोळी,
पुरणपोळीसाठी लागेल आपल्याला, पुरण तयार करण्यासाठी हरभरे डाळ लागेल, चणा डाळ, आणि गूळ लागेल, नंतर पीठ लागेल, गव्हाचं पीठ पोळी करण्यासाठी. अजून पुरण यंत्र लागेल, पुरण वाटायला पाहिजे, वेलची लागेल थोडीशी, जायफळ वेलची.
मोदक.
मोदकासाठी तांदळाचं पीठ लागेल, पाणी लागेल, मीठ लागेल, तूप लागेल. नंतर सारणासाठी खोबरं, ओलं खोबरं लागेल, गूळ लागेल, वेलची लागेल थोडीशी, आणि काय नाही, मग पाऱ्यांसाठी कोरडं पीठ लागलं तर थोडंसं कोरडं पीठ.
ओके. तिसरा आणि शेवटचा पदार्थ शेवयाची खीर.
शेवयाची खीरसाठी दूध लागेल, शेवया लागतील, साखर लागेल, वेलची लागेल, जायफळ लागेल. झालं.
Thank you so much. प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
इट्स मज्जाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्याकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.